Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
राष्ट्रीय आरोग्य अभियानातल्या समुदाय आरोग्य अधिकारी CHOच्या बदल्यांसंदर्भात बरेच वर्षे सर्व डॉक्टर्स, विशेषतः CHO असणारे BMS डॉक्टरांची मागणी होती. संघटनांची सुद्धा सातत्यानं त्याबद्दलची मागणी होती. आरोग्य विभागाच्या वतीने एक अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय घेऊन या अर्जांची छाननी करून 25 जूनपर्यंत या सगळ्यांना समुपदेशनानं अतिशय योग्य पद्धतीचं काम करण्याबद्दलचा आरोग्य विभागाचा निर्णय झाला आहे, की जो सर्व CHOच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर राज्यस्तरावरच्या बदल्या झाल्यानंतर जिल्हा अंतर्गत बदल्यांसाठी सुद्धा संबंधित DHOना आपण सूचना दिलेल्या आहेत आणि ते DHO सुद्धा त्याच पद्धतीची प्रक्रिया पार पाडतील आणि हे सर्व काम अतिशय चांगल्या पद्धतीनेच आपण करणार आहोत. एकही चूक आमच्या अधिकाऱ्यांकडून याच्यामध्ये होणार नाही आणि अशी झाली तर आपण सर्वांनी सुद्धा तात्काळ आमच्या विभागाला कळवावं. सर्व समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांचे बऱ्याच वर्षाची ही मागणी मान्य होत असल्यामुळं निश्चितपणानं या सगळ्या प्रक्रियेचा लाभ सर्व डॉक्टर्सनी यावा. धन्यवाद.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.